Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी किंवा ब्रेकफास्टसाठी अशी केळ्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण येथे 6 केळी घेतलेली आहेत, कच्ची केळी, कच्च्या केळीची भाजी बनवणार आहोत. आपण केळी घेतली, त्याचे 2 भाग करून असं सोलून घ्यायची आणि असे काप करायचे, असे एक सारखे असे काप करून घ्यायचे. एकदम बारीक पण नाही करायचे आणि एकदम जाड पण नाही, असे या स्वरूपात करून घ्यायचे अशा. हे बघा, अशा प्रकारे आपण केळीचे काप कापून घेतले. चला तर मग आता आपण भाजी तयार करूया. चला तर मग आपण जास्त वेळ न करता आपण केळीची भाजी बनवूया. हे बघा, कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं आणि असं थोडंसं असं साईडने असं पसरून घ्यायचं, म्हणजे केळीचे काप कसे चिकटणार नाही कढईला, असं तेल पसरून घ्यायचं. आता आपण तेल तापलेलं आहे, आपण आता त्यात जिरं टाकून घेऊ. उपवासाला तुम्हाला चालत असेल जिरं तर टाका. हे बघा, आपलं जिरं चांगलं तडतडलं, नंतर आपण एक केळीचे काप सर्व टाकून घेऊ त्यात. आणि असं छान परतवून घ्यायचं. हे बघा, असं छान तेलावर आपण अशी परतवून घेतली. आता आपण असं 5 मिनटं जरा झाकण ठेवून देऊ, बारीक गॅस करायचा आहे. चला तर आपण 5 मिनिटानंतर बघूया. हे बघा, अशी छान वाफ पकडलेली आहे. असं परतवत राहायचं. या भाजीला थोडं जरा तेल लागतं, जरा तेल चांगलं टाकायचं जरा. हे तुम्ही नाश्त्याला पण बनवू शकता, आता उपवास आले उपवासाला पण बनवू शकता. हे बघा, शिजत आली आपली केळी. आता आपण त्यात शेंगदाण्याचं पूड घालू. शेंगदाण्याचं पूड किंवा ओलं खोबरं घालायचं, पण शेंगदाण्याचं पूड टाकलेली खूप छान लागते भाजी. आणि लाल तिखट. आता मीठही टाकून घेऊ आपण.
चवीप्रमाणे मीठ. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. झाले, अगदी पटकन तयार होते आपली, 10 मिनिटामध्ये भाजी तयार होते. हे बघा, अशा प्रकारे आपण उपवासाची, त्याच्यामुळे आपण हळद नाही टाकली. जर तुम्हाला उपवासाची नसेल करायची, खायला करायची असेल रेग्युलर, तर मग त्यात थोडी हळद टाकायची. पण आता ही आपण उपवासाची बनवतोय त्याच्यामुळे मी हळद आणि कोथिंबीर नाही टाकली. जर तुम्हाला चालत असेल कोथिंबीर तर टाकायची वरतून कोथिंबीर, ओलं खोबरं. पण ही अशी पण खूप छान लागते ही भाजी. आता आपण तिखट मीठ थोडं मिक्स झालं पाहिजे की नाही, म्हणून आपण जरा अजून परत 2 मिनटं ठेवूया जरा. चला तर आपण बघूया आता. हे बघा, भाजी शिजली आहे, झाली भाजी. आता आपण सर्व करून घेऊ. हे बघा, तयार झाली आपली केळीची उपवासाची भाजी. तर बघा, अशा माझ्या सोप्या पद्धतीने केळीची भाजी बनवून बघा. ही भाजी तुम्ही उपवासालाही वापरू शकता आणि ब्रेकफास्टसाठी पण वापरू शकता. तर बघा, ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.